1 मे महाराष्ट्र दिन स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे ध्वजारोहण करून साजरा.
येवला येथील गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला येथे 1 मे महाराष्ट्र दिन ध्वजारोहण प्राचार्य अरुण विभुते यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रगीत, महाराष्ट्र गीत म्हणण्यात आले. तसेच संस्थेच्या वतीने प्राचार्य अरुण विभुते यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थाचालक संजय नागडेकर, राजूभाऊ खानापुरे, श्रीमती फणसे तसेच आजी माजी शिक्षक व शिक्षक वृंद व शिक्षिका मोठ्या संख्येने सहभागी होते.
प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
पुष्प देऊन यथोचित सन्मान करावा. मी आदरणीय विभूते सरांना विनंती. अत्यंत हर्ष आणि उल्हासाचा हा आजचा दिवस. जोरदार टाळ्यांनी आपण सरांचं अभिनंदन करूया.